सर, आपण हे नवीन यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये याला पंजाब मॉडेल म्हणलं जातं आमच्याकडं.
ओके, हा.
अ, खास करून मक्का, तुमचे सोयाबीन, हरभरा, ज्वारी हे जे पीक आंतरपीक आहे, तर हे पेरण्यासाठी पुरेपूर रिझल्ट रिझल्ट वाला पेरणी यंत्र बनवलेलं आहे आपण दिलेलं आहे.
बर बर. अच्छा अच्छा हा.
याच्यामध्ये हे दोनशे लिटर क्षमतेचा आहे.
अं, किती लिटर क्षमतेची आहे ती?
याला ऐंशी लिटरचा पंप वापरलेला आहे, पर मिनिट ऐंशी लिटर.
ओके ओके ओके. अं, तर याची किंमत अं, किती आहे?
हे मॅक्झिमम याचे पंचावन्न हजार रुपये प्राइस जाते. साठी पण हे मशीन चालतंय आपलं. हो, अनुदानास पात्र आहे. हो.
येस, ओके. आता या ठिकाणी अं, हे जे अवजार आहे याच्याविषयी काय सांगता येईल?
अ, हे छोट्या ट्रॅक्टरसाठी बेड पाडण्यासाठी आहे.
ओके, म्हणजे बेड मेकर आहे मित्रांनो हे.
हा, हो, बेड मेकर.
हा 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 हा.
त्याच्यामध्ये बेड मेकर ऍडजस्टेबल पण आहे. तीन फुटाची साईज पण मध्ये भेटन तुम्हाला, चार फुटाची साईज असं ऍडजस्टेबल करू शकता.
ओके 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 ओके.
म्हणजे जबरदस्त क्वालिटी आहे त्यांची एकदम.
म्हणजे क्वालिटी क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
टिकाऊ. हा, जबरदस्त आहे. म्हणजे मी आता ते दोन वर्ष झाले त्याला, म्हणजे असं काही वाकायचं विकायचं काही विशेष नाही, एकदम तंटा.
आणि का हा ओके. मित्रांनो नमस्कार, मी आज छत्रपती संभाजीनगर येथे ॲग्रोवन कृषी प्रदर्शन दोन हजार सव्वीस साठी आलेलो आहे आणि मी ज्या स्टॉलला भेटलेलो आहे या ठिकाणी अ, गुरुदत्त ॲग्रो इंजिनिअरिंग, शहर टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर या स्टॉलला या ठिकाणी मी व्हिजिट दिलेली आहे आणि मला या ठिकाणी या स्टॉलचे ओनर श्री दत्ता अ, भालेराव सर या ठिकाणी भेटलेले आहेत. मित्रांनो, अ, गुरुदत्त इंजिनिअरिंग ॲग्रो इंजिनिअरिंग ही जी कंपनी आहे ही कंपनी अ, शेती उपकरणे, कृषी अवजारे निर्मिती करणारी कंपनी आहे. यामध्ये नांगरणी, वखरणी, अ, त्याचबरोबर अ, विविध प्रकारचे बेड मेकर, पेरणी तसेच फवारणी अ, असणारी यंत्रे तयार करणारी ही कंपनी आहे. मित्रांनो, यांचे नेमके अ, कोणकोणते कृषी अवजारे आहेत जे शेतीसाठी उपयुक्त आहेत याची अ, थोडक्यात माहिती आपल्याला अगोदर सर देतील आणि यानंतर आपण प्रत्येक अवजाराची डिटेलमध्ये माहिती यानंतर घेऊयात. अ, तुमची नेमकं आता कंपनी कोणते अ, कोणते अ, अ, शेतीविषयक अवजारे तयार करते, निर्माण?
आपल्याकडं सर्वप्रथम ऊसासाठी जे लागणारे अवजार आहेत, सरी रेजर आहे, तसं भरपूर म्हणजे स- त्याच्यामध्ये चालणारे ऊसामध्ये भर लावण्यासाठी आहे, खत टाकण्यासाठी आहे, कल्टिव्हेटर आहे.
ओके.
तर हे जी गोष्टी आहेत तर हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग होतात.
अ, तर मित्रांनो, तुम्ही इथं पोस्टर आहेत याच्यावर देखील पाहू शकता की हे सर्व अवजारे अ, यांच्या कंपनी मार्फत तयार केले जातात. आता आपण एक एक अवजाराविषयी माहिती घेऊयात.
Okay sir, okay sir.
अ, तर सर, आता हे जे आहे अ, यंत्र आहे या याविषयी तुम्ही काय सांगू शकाल नेमकं?
सर, आपण हे नवीन यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये याला पंजाब मॉडेल म्हणलं जातं आमच्याकडं.
ओके, हा.
अ, खास करून मक्का, तुमचे सोयाबीन, हरभरा, ज्वारी हे जे पीक आंतरपीक आहे, तर हे पेरण्यासाठी पुरेपूर रिझल्ट रिझल्ट वाला पेरणी यंत्र बनवलेलं आहे आपण हे एकदम न्यू मॉडेल मध्ये.
बर बर. अच्छा अच्छा हा.
याच्यामध्ये आपण याला गिअर बॉक्स टाकलेला आहे. गिअर बॉक्स मुळे तुमची बॅची जी दुरी कमी जादा करण्याचं आहे हे तुम्हाला त्याच्यामध्ये अटॅचमेंट होतं. आणि ह्याच ह्याच प्रकारामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळेल सर, एक एक बीच हे जे रोटर आहे एक एकच बी एकच बी उचलितात बरोबर आणि प्रमाण अंतरावर पेरणी होते.
म्हणजे समान अंतरावर पेरणी होते.
याच्यामध्ये सर्वप्रथम त्याला बी काढण्यासाठी एकदम मस्त सोय दिलेली आहे हे छोट्या ट्रॅक्टरसाठी.
ओके ओके यंत्र जे आहे
याच्यामध्ये जी आहे हे तुम्हाला फवारणी यंत्रासाठी म्हणून उपयोग येतं. जास्तीत जास्त तुम्हाला याचा उपयोग तूर, कपाशी, त्याच्यानंतर ऊस वगैरे, सोयाबीन वगैरे त्यासाठी फवारणीसाठी उपयोग होतो.
हे ट्रॅक्टर ऑपरेटर आहे ना?
हो, हे ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे. याच्या पाठीमाग याला आपण सेन्सर टाईप दिलेला आहे.
सेन्सर आहे.
हो, याला सेन्सर लावलेला आहे. तर सेन्सर टाईप ही गन वगैरे चालते बघा.
अच्छा, अच्छा, हा.
तर याला सेन्सर दिलेला अशा अशा प्रकारे सेन्सर दिलेला आहे याच्यामध्ये.
अं, किती लिटर क्षमतेची आहे ती?
हे दोनशे लिटर क्षमतेचा आहे. याला ऐंशी लिटरचा पंप वापरलेला आहे, पर मिनिट ऐंशी लिटर.
ओके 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 अं, तर याची किंमत अं, किती आहे?
हे मॅक्झिमम याची पंचावन्न हजार रुपये प्राइस जाते. एक वर्षापर्यंत याची वॉरंटी पिरियड येतोय शेतकऱ्यांसाठी.
अधिक माहितीसाठी अं, तुम्ही यांचे संपर्क करू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला यानंतर भेटणारच आहे. ओके, अं, या ठिकाणी हे जे उपकरण आहे, याविषयी सर काय सांगता येईल?
सर, हे याला खोडवा कटर बोललं जातं.
थोडा कटर.
हो, तर याचा उपयोग असा होतो, ऊस तुटून गेल्यानंतर जे खाली बुरखुंड असतात तर त्याला एक लेवलने कटिंग करण्याचं काम करतंय.
अच्छा, हा बर बर बर
त्याच्यामध्ये त्याला कटिंग केल्यानंतर याचा खताचा जे आहे तो खत पण टाकल्या जातं आणि पाठीमागच्या साईडनं त्याला साईड कटिंग पण होते.
म्हणजे मल्टिपल काम एकच उपकरण करतो,
हो, एकाच टायमाला तीन कामं केले जातात.
कटिंग पण करता, खत पण टाकतो. ओके,
हो, याला हे छोट्या ट्रॅक्टरसाठी उपलब्ध आहे आणि मोठ्या ट्रॅक्टरसाठी पण उपलब्ध आहे आपल्याकडे.
याची अं, किंमत किती आहे समजा?
याची मॅक्झिमम याची किंमत अठ्ठावन्न हजार रुपये जाते बघा.
अठ्ठावन्न हजार रुपये अं, मित्रांनो, याची कि- किंमत आहे.
हो,
तर जे उपकरण आहे ते बघूयात. अं, सर, याविषयी काय सांगता येईल?
हा दोनशे लिटर मध्ये blower आहे. याला सव्वीस इंची फॅन वगैरे लावलेला आहे. फ्रंट सेक्शनचा लावलेला आहे. इटालियनचे नोझल लावलेले आहेत. साईडला एस पी कंपनीचा एस टी पी पंप वापरलेला आहे.
ओके, हा हा.
हा, छोट्या ट्रॅक्टरसाठी उपयुक्त चालतं, मोठ्या ट्रॅक्टरसाठी पण येथे मॉडेल आहेत आपल्याकडे.
अच्छा, अं, तर याची अं, तुमची किंमत काय आहे? विक्री किंमत काय आहे?
याची याची मॅक्झिमम प्राइस ऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार पर्यंत चालते.
ओके,
सबसिडीसाठी पण हे मशीन चालतंय आपलं. हो, अनुदानास पात्र आहे. हो.
येस, ओके. हे जे अवजार आहे याच्याविषयी काय सांगता येईल?
अं, हे छोट्या ट्रॅक्टरसाठी बेड पाडण्यासाठी आहे.
ओके, म्हणजे बेड मेकर आहे मित्रांनो हे.
हा, हो, बेड मेकर.
हा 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 हा
त्याच्यामध्ये बेड मेकर ऍडजस्टेबल पण आहे. तीन फुटाची साईज पण मध्ये भेटन तुम्हाला, चार फुटाची साईज असं ऍडजस्टेबल करू शकतात.
ओके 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 ओके
अठरा एच पी पासून तर तुमचं छत्तीस एच पी पर्यंत चालणारा मशीन आहे.
अच्छा, अं, याची सध्या मग मार्केट प्राइस काय आहे?
मॅक्झिमम याची पंधरा हजार रुपये प्राइस भेटते आपल्याकडे.
ओके.
हो.
आणि जे अनुदानासाठी पात्र आहे ते पण अं, तुम्ही शेतकरी बांधवांना सांगू शकता.
हो हो अं, बऱ्याचशा गोष्टीला अनुदान पात्र आहेत आणि काही नाही आहेत आणखी.
ओके ओके अं, याच्याविषयी
हे डाळिंबात भर लावण्यासाठी चालतंय. हो, याला भर भर लावणी यंत्र असं म्हणलं जातं.
डाळिंबामध्ये भर लावण्यासाठी आहे, भर लावणी यंत्र आहे.
हो, माती लावणी यंत्र किंवा भर लावणी यंत्र म्हणले जातं.
अं, तर याची कि- किती आहे मार्केट प्राइस?
अं, याची मार्केटला प्राइस आपली सतरा हजारापर्यंत जातं. इथं दि- दोन हजार ते तीन हजार डिस्काउंट आपण इथं ठेवून चौदा पंधरा हजारापर्यंत आपण याला सेल करू राहिलो इथं.
ओके, अं, याविषयी तर आपण ऑलरेडी माहिती बघितली आहे.
हो.
आता हे वेगळं आहे त्यापेक्षा.
अ, सर, हे नवीन मशीन आपलं रेग्युलर आणि कंटिन्यू चालणार आहे बारा महिने.
अच्छा,
तर मोसंबी मोसंबी क्षेत्रामध्ये चालणारं मशीन आहे.
बर बर बर
तुमचं कांद्याच्या क्षेत्रामध्ये पण चालतं, सोयाबीनला एकदम मॅन्युअली हाताने घेऊन जाणे अ, फवारणीसाठी आणि पॅन्डल वर त्याचा पाईप गुंडाळणे.
ओके ओके म्हणजे आता अच्छा, ती पण सोय आहे या ठिकाणी, बरोबर आहे.
हो, या- ती पण सोय दिलेली आहे याच्यामध्ये. हो,
बर बर अच्छा, म्हणजे पाईप पण खूप लांब आहे, किती उंचीपर्यंत त्याचे स्प्रेइंग करू शकता, म्हणजे फळझाडासाठी अतिशय उपयुक्त आहे, फळझाडासाठी.
ए- एकदम हो. हे जे अ, ए- हो, एकदम योग्य, एकदम योग्य.
ओके, ठिकाणी हे जे आहे हे
हे छोट्या ट्रॅक्टरसाठी याला वखरणी अवजार असं म्हणलं जातं.
करणे अवजार आहे.
त्याच्यामध्ये तीन प्रकारच्या पासा देतो आपण, एक तीन फुटाचे पास, एक चार फुटाचे आणि एक पाच फुटाचे, असे वेगवेगळ्या पासा प्रकार प्रकारचे देतो. याला आंतरमशागतीत चालण्यासाठी कट मारलेला आहे, म्हणजे तुम्ही ऊसात कपाशीत पण मारू शकता याला.
ओके, त्याची किंमत शेतकऱ्यांना
याची याची मॅक्झिमम प्राइस असते तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये किमतीमध्ये तुम्ही यांना उपलब्ध करून देता.
हो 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 हो.
ओके, या ठिकाणी मग हे एक अवजार आहे तुमचं, याविषयी थोडी माहिती सांगा.
अं, याला आपण मल्चिंग यंत्र म्हणतो. जे आपल्याला टरबूजसाठी, मिरच्यासाठी मल्चिंग टाकावं लागतं, मल्चिंग, तर त्या मल्चिंग मशीन याचा उपयोग केला जातो मल्चिंग टाकण्याचा.
हा हा ओके ओके हा याची किती आहे मार्केट प्राइस सध्या?
याची मार्केटला प्राइस पस्तीस हजार रुपये आहे, आपण तेहतीस हजार रुपयाला देऊ राहिलो आता सध्या.
मित्र बघा, माफक दरामध्ये आणि सर्वच उपकरणे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते यांच्या कंपनीमध्ये. आपण आणखी पुढचे उपकरणे पाहूया. याविषयी सर सांगा. हा, याविषयी.
अं, हे सात फणाचं मशीन आहे, हे छोट्या ट्रॅक्टरसाठी आहे. तर याच्यामध्ये सबसिडीसाठी सुद्धा अप्रुव्हल आहे, हे तुम्हाला सबसिडीसाठी सुद्धा मिळून जाईल आपल्याकडे.
अच्छा,
हे छोट्या ट्रॅक्टरसाठी, मोठ्या ट्रॅक्टरसाठी पण आहे.
याला पेरणीच होते का खत आणि पेरणी दोन्ही एकत्र होते?
दोन्ही पण संगच होणार.
ओके,
त्याच्यात पुढल्या साईडला बी चालतं, पाठीमागून खत चालतं.
म्हणजे सीड कम फर्टिलायझर ड्रिल आहे मित्रांनो हे.
हो,
खत आणि तुम्ही या ठिकाणी बियाणे एकदाच करू शकता. ओके, या ठिकाणी हे सुद्धा
हे नवीन मॉडेल बनवलं सर आपण, हाय स्पीड मॉडेल म्हणून बनवलेलं आहे.
हा अच्छा, हा एक काय नेमकं मॉडेलचं नाव काय?
हो, आता याचे आणखीन अं, चालू आहे रिझल्ट आमचे घ्यायचे. हा, हो, हे नवीनच आहे आणखीन.
बरोबर, नवीन तर आहे समजा.
याचे रिझल्ट जेव्हा येतील ना तो याला मार्केटला आम्ही याला विकायला काढणार, तोपर्यंत आणखीन ते चालू आहे याच्यावर.
अच्छा, विक्री आणखी तुम्ही याची केली नाही.
हा, याची विक्री नाही चालू आहे आणखीन, फक्त मार्केटमध्ये दाखवू राहिलो आपण, नवीन काहीतरी बनवू राहिलो.
ओके, या ठिकाणी सर
या ठिकाणी हे पाच फणी मशीन आहे, जास्त करून छोट्या ट्रॅक्टरसाठी उपयुक्त येणार, सर्वात जास्त चालणार मशीन. हे खत, हो, मिनी ट्रॅक्टरसाठी खत, आ, खत आणि बी हे दोन्ही याच्यामध्ये.
मिनी ट्रॅक्टरला उपयुक्त आहे समजा. हा, दोन्ही एकत्रच.
हा, कप्प्या कप्प्याची पेटी येते पूर्ण याला, जास्तीत जास्त चालणार.
अच्छा अच्छा, हा सीड कम फर्टिलायझर ड्रिल आहे. ओके, आपण हे बघून उघडून बघू शकतो.
हो हो हो.
हा,
आणि पूर्णपणे स्टीलच्या पेट्या वापरलेल्या आहे सर याच्यामध्ये आपण.
अच्छा, हा उपयुक्त आहे.
हो हो,
ओके, आणि इथे पण बघू शकता.
खताची पेटी गंजणार नाही अशा पद्धतीचं आहे. हो.
ओके सर, अं, आता या ठिकाणी इथे इथे देखील एक अं, उपकरण आहे तुमचं पाठीमागे.
हा, हे सर याला खोडवा बगल फोडणे असं म्हटलं जातं.
अच्छा, पुरा
याच्यामध्ये अं, तुमचं खत आहे ना, हे एका टायमाला दोन्ही काम केलं जातं. ते बगल फोडण्याचं काम करतं आणि खत पण टाकलं जातं.
अच्छा, दोन्ही पण काम एकत्र.
हो, याला पन्नास किलोची कॅपॅसिटी दिलेली आहे. ते मिनी ट्रॅक्टरला चालतंय.
अं, तर याचं किती सध्या मार्केट प्राइस किती चालू आहे याची?
आता याची मार्केटला प्राइस सव्वीस हजार रुपये, आपण तुम्हाला बावीस हजार मध्ये देऊ शकतो.
बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अं, तर या ठिकाणी अं, या अवजाराचं काय नाव आहे?
अं, हे जे अवजार आहे पेरणी यंत्रच बोलले जातं, पण जरा दिसायला जरा वेगळं आहे सर हे.
अच्छा, हा.
तर याच्यामध्ये कांदा कांदा स्पेशल म्हणून बोलले जातं याला.
काय काय कांदा स्पेशल साठी आहे.
हो, आणि भाजीपाल्याला याला भरपूर उपयुक्त ठरले जातं. याच्यावर तुम्हाला बेडवर पेरणी जर करायची असेल तर बेडवर पण केल्या जाते आणि सारा यंत्रामध्ये पाणी देण्यासाठी जर करायचे ठरले फडक्यामध्ये तर तिची पण पेरणी केल्या जाते.
हे थोडं वेगळं आहे त्या पेरणी यंत्रापेक्षा, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये.
हा, त्याच्यामध्ये याच्यामध्ये थोडं वेगळं येतं आतलं, दोन्हीला स्टील मधलीच भेट येतात.
येस, या ठिकाणी देखील तुमचं एक अं, हे दिसतंय मला, पेरणी यंत्र दिसतंय. याच्यामध्ये काय अं,
अं, हे आपलं सगळ्यात जास्त सेल होणारं मशीन आहे. नऊ नऊ फणाचं मशीन, याच्यामध्ये कांदा पेरणी, गहू पेरणी हे सगळ्यात जास्त. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही पेरता जाईल, म्हणजे तुमची ज्वारी असून द्या, बाजरी असेल ना, पूर्ण मल्टीक्रॉप मध्ये मशीन जात आहे हे छोट्या ट्रॅक्टरसाठी.
अं, तर निश्चितच सर, अं, अतिशय उपयुक्त असे तुमचे उपकरण आहेत. तर निश्चित मित्रांनो, अं, गुरुदत्त ऍग्रो इंडस्ट्रीज या कंपनीचे अतिशय उप उपयुक्त असे उपकरण आहेत. आता अं, या ठिकाणी एक आणखी एक मशीन बाकी आहे सर, अं, अं, ती बघूयात आपण. अं, याविषयी काय सांगता येईल?
मित्रांनो, याच्यामध्ये बी काढण्यासाठी एकदम सोप सोप्या पद्धतीत असा बॉक्स दिलेला आहे.
अच्छा, हा, हा.
हा, याचे रोटर बदलण्याची पण एकदम व्यवस्थित सोय दिलेली आहे. तर हे खास मक्का सोयाबीन साठी चालणार दीड फूट किंवा दोन फुटावरचे बळे वगैरे पेरणीसाठी, तर त्यासाठी हे उत्पादन केलेलं आहे.
अच्छा, हा, हा. म्हणजे अतिशय उपयुक्त आहे.
हो हो.
अं, तर निश्चितच अं, अं, सर, तुमचे उपकरण शे- शेतीसाठी खूप उपयुक्त आहेत. अं, तर अं, सर, आता तुमची जी ही कंपनी आहे गुरुदत्त ऍग्रो इंडस्ट्रीज, याविषयी अं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
अ, आपलं कसं आहे, अ, जय भारत नावाने स्वतःचं प्रोडक्शन आहे. स्वतःचं प्रोडक्शन असल्यामुळं आपण डायरेक्ट शेतकऱ्यांना हा माल देतो.
ओके.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यापर्यंत आपण गेल्यामुळं शेतकऱ्यांचा या दो, दोन पैशाचा फायदा होतोय.
हम्म, हम्म.
आपल्या कामाची क्वालिटी हे पाहून शेतकरी लांबून आपल्याकडे येतात आणि त्याच्यामध्ये बरेचसे असे अवजार आहेत ते आपण स्वतः मॅन्युफॅक्चर केल्यामुळं शेतकऱ्याचा त्याला थेट फायदा झालेला आहे.
ओके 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 ओके. अं, जर शेतकऱ्यांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा तुमची ही जी कंपनी आहे ती कुठे अं, आहे आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, तर शेतकरी तुमच्याशी कॉन्टॅक्ट कसे करू शकतील?
अ, जर शेतकऱ्यांना जर अवजारं घ्यायची असेल तर आपल्या कंपनीचा ॲड्रेस शहर टाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. कंपनीचा आपला ऑफिसचा कस्टमर केअर नंबर आहे नव्वद एकवीस पंधरा अडुसष्ट तेहतीस.
ओके, तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्या अवजाराविषयी जास्तीत जास्त माहिती घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला अ, या ठिकाणी गुरुदत्त ॲग्रो इंजिनिअरिंग सर्व्हिसेस यांच्याकडून अ, विविध उपकरणे घेतलेले शेतकरी श्री हरिभाऊ बागडी या ठिकाणी भेटलेले आहेत. अ, तर आप- अ, तुम्ही यांच्याकडून कोणकोणते उपकरणे विकत घेतले आहेत?
मी त्यांच्याकडून खोडवा कटर घेतलेला आहे आणि मोगडा पण घेतलेला आहे, पेरणी यंत्र एक आणि त्यांचा मल्टीपर्पज साठी येतो एक, तो पण घेतलेला आहे.
ओके, हा. बर बर म्हणजे बरीच अ, यंत्रे अ, म, गु- श्री गुरुदत्त ॲग्रो इंडस्ट्रीज यांच्याकडून विकत घेतलेली आहेत तुम्ही. ओके, अ, यंत्र विकत घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टिकाऊपणा कसा वाटला तुम्हाला?
हो हो हो, म्हणजे जबरदस्त क्वालिटी आहे त्यांची एकदम.
म्हणजे क्वालिटी क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
टिकाऊ. हा, जबरदस्त आहे. म्हणजे मी आता ते जवळ दोन वर्ष झाले त्याला, म्हणजे असं काही वाकायचं विकायचं काही विशेष नाही, एकदम तंटा चांगलं राहते समजा.
आणि का हा. ओके ओके, म्हणजे अं, मित्रांनो, टिकाऊपणा अत्यंत व्यवस्थित आहे आणि अं, काम करण्यासाठी सुद्धा शेतीमध्ये अतिशय अं, व्यवस्थित आहेत. म्हणजे अं, शेवटी आता जी यांची उपकरणे आहेत ते आपल्या अं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
का त्यांनी खोडवा कटर झालं हे संघ समजा बाकी कोण घेण्यापेक्षा यांच्याकडून आता आम्हाला त्यांचा अनुभव आहे, तर म्हणजे त्यांची सर्व्हिस पण चांगली आहे आणि संघ पण चांगले असते भाऊ, भारी क्वालिटीचे वापरतात ते मटेरियल वगैरे सारं.
ओके ओके
आता आम्हाला अनुभव आहे, चार पाच वर्षापासून आम्ही वापरतो.
येस येस तर मित्रांनो, निश्चितच आपल्या ठिकाणी अं, यांनी त्यांचा जो अनुभव आहे या कंपनीविषयी तो सांगितलेला आहे.
हा.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डुप्लिकेट मटेरियल किंवा काही वापरलेलं नसतं, पूर्णपणे योग्य आणि चांगलंच दर्जाचं मटेरियल वापरलेलं आहे असं त्यांचा स्वतःचा अनुभव आहे. निश्चितच तुम्ही त्यांच्या अनुभवावरून कंपनीशी संपर्क करू शकता आणि त्यांची जी इतर उपकरणे आहेत ते आपल्या शेतीमध्ये वापरू शकता.
एस व्ही बिल्लीचा एस टी पंप येतो पन्नास नंबरचा. अं, दोनशे दोनशे लिटरचा आहे ना, याला टँक येतो आणि जे फॅन कव्हर येतं, जे सव्वीस इंचाचं फॅन कव्हर येतं आणि प्लस इटालियन जेट नोझल येते, याला दहा नोझल येते.
तर आपल्याला मध्ये घ्यावं लागते. सरी जर मोठी असली ट्रॅक्टर आपला आतमध्ये चालतो, त्यावेळेस माती आतमध्ये पाडायला लागते आपल्याला.
आता तर सध्या बगल्या फोडण्यावरती दिलेलं आहे.
हा हा नाही नाही बगल्या फोडायचं सांगतो मी तुम्हाला. आता सरी जर मोठी असली ना त्यावेळेस माती आतमध्ये पाडायला लागते, त्यावेळेस मग आपल्या इकडे इकडे जोडावं लागते त्याला.
हा. अच्छा.
हा, आणि ज्यावेळेस सरी आपली छोटी आहे ना, हा, जर ज्यावेळेस आपली सरी छोटी आहे ना त्यावेळेस आपण मध्ये घेतो.
हा, मग तर ते आपलं हा.
पाणी सारखं चाललं पाहिजे. माती शाप. आता ते जे इथे जे समोर अवजार आहे बघा, हे फ्लॅट वालं मधला मधला फ्रंट आहे ना त्याचा तो सव्वा फुटाचा आहे.
चालेल.
म्हणजे काय होतं, पाणी सारखं चालतं चालताना दोन्ही साऱ्याला.
ते केवढ्याला भेटत?
हे तीन फुटापासून तीन फुटापासून पाच फुटापर्यंत आहे ना चालतं ते.
मला काय
ते केवढ्याला भेटत?
ते अकरा हजारला बसतं.